मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सिडकोने 26 जानेवारी 2024 अर्थातच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने 3322 घरांची सोडत जाहीर केलेली आहे. याच्या संदर्भात आपण दोन भागातून वेगवेगळी माहिती पाहिलेली आहे आणि आज आपण नेमकं या सोडतीसाठी आवश्यक पात्रता आणि अटी काय आहेत ही संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही सिडकोची लॉटरी जाहीर झालेली आहे त्याच्यामध्ये आपण पाहिले की द्रोणागिरी आणि तळोजा या दोन नोट्समध्ये ही लॉटरी जाहीर झालेली आहे, जी EWS आणि LIG उत्पन्न गटासाठी आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता जी काही लॉटरी जाहीर झाली मित्रांनो, त्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती सिडकोने ठेवलेल्या आहेत. आता नेमकं अटी आणि शर्ती काय आहेत हे आपण सविस्तर पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर पहा मित्रांनो, जी काही सिडकोची माहिती पुस्तिका आहे त्या माहिती पुस्तिकेमध्ये सगळी माहिती ऑलरेडी दिलेली आहे, तुम्ही पाहिलं असेल. हे पुस्तिका डाउनलोड कशी करायची आपण माहिती पाहिलेली आहे किंवा ते याच्यामध्ये काय काय इतर माहिती आहे त्याच्या संदर्भात आपण ऑलरेडी ह्याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती आपण पाहिलेली आहे. आता माहिती पुस्तिकेनुसार मित्रांनो ज्या काही अटी आणि शर्ती आहेत म्हणजे सिडकोच्या अर्ज करण्यासाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी ते आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी आपण परत एकदा वेळापत्रक रिवाईज करूया. सोडतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली मित्रांनो 26 जानेवारी 2024. ऑनलाईन अर्जासाठी नोंदणी सुरू झालेली आहे 26 जानेवारी 2024 दुपारी 12 वाजता. ऑनलाईन अर्जाच्या नोंदणीची समाप्ती होणार आहे 26 मार्च 2024. सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची सुरुवात होणार आहे 30 जानेवारी 2024, म्हणजे ऑलरेडी सुरू झालेली, आता 30 तारखेला सुरू झालेली ऑनलाईन अर्ज. सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची समाप्ती 27 मार्च आहे. ऑनलाईन पेमेंट 31 जानेवारीला सुरू होईल दुपारी 12 वाजता आणि 28 मार्चपर्यंत तुम्ही यासाठी पेमेंट करू शकता. NEFT चलन 28 मार्चपर्यंत भरायचे आणि सोडतीचा जे काही प्रारूप आहे ती आहे 4-5 एप्रिल 2024. स्वीकृत अर्जाच्या अंतिम प्रसिद्धी यादीची प्रसिद्धी 10 एप्रिल 2024 आणि सोडत आहे मित्रांनो 19 एप्रिल 2024ला ही सोडत होणार आहे. आता याच जाहिरातीनुसार किंवा याच पुस्तिकेनुसार मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं की आपण याच्यापूर्वी आपण बाकीची माहिती पाहिली, पण नेमकं पात्रता आणि अटी काय काय आहेत हे अतिशय महत्त्वाचा भाग आज आपण पाहतोय. तर सर्वप्रथम आपण दोन टप्प्यामध्ये पाहणार आहोत माहिती. एक आहे PMAY अर्थातच प्रधानमंत्री आवास योजना म्हणजे जे EWS उत्पन्न गटातील अर्जदार आहेत त्यांची माहिती, आणि दुसऱ्या भागामध्ये सर्वसाधारण उत्पन्न गट, या दोन्ही गटाची आपण वेगवेगळी माहिती पाहणार आहोत. प्रथम आपण पात्रतेच्या अटी काय आहेत आपण पाहूया. ह्याच्यामध्ये मित्रांनो ए जे काही आहे, ए म्हणजे सर्वसाधारण अटी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व सर्वसाधारण प्रवर्गाकरिता. आता या ठिकाणी पहा, इथे तुम्ही सर्वसाधारण अटी काय आहेत बघा, दोन्ही प्रवर्गासाठी काय आहे तर अर्ज सादर करावयाच्या दिवशी अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा कमी नसावे, म्हणजे 18 वर्षापेक्षा जास्त पाहिजे. सिडको संचालक मंडळाने दिनांक 4 मार्च 2024 सॉरी 23 रोजी पारित केलेल्या ठराव क्रमांक 12670 अन्वये आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील अर्जदार महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याही भागामध्ये अर्जदाराचे किमान 15 वर्षाचे वास्तव्य असणे आवश्यक आहे. त्यासाठी अधिवास प्रमाणपत्र अर्थात डोमिसाईल सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जरी EWSमध्ये असाल किंवा LIGमध्ये असाल किंवा सर्वसाधारण उत्पन्न गट, दोन्ही गटासाठी ही अट आहे मित्रांनो, तुम्हाला तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर बघा दुसरा एक अर्ज एका व्यक्तीच्या किंवा संयुक्त नावाने करता येईल, म्हणजे तुम्ही मिस्टर आणि मिसेस दोघे करू शकता. संयुक्त अर्जामध्ये सह अर्जदार हा केवळ पती पत्नी असू शकेल, म्हणजे तुम्ही संयुक्त अर्ज जॉईंट ॲप्लिकेशन हे फक्त पती आणि पत्नीच करू शकतात. तसेच अर्जदार अविवाहित असल्यास सह अर्जदार म्हणून आई असू शकेल. जर तुमचं अनमॅरिड असाल तर तुम्ही आईला को ॲप्लिकंट करू शकता. सह अर्जदार यांनी उपरोक्त सर्व पात्रता निकषांची पूर्तता करणे आवश्यक आहे. जे को ॲप्लिकंटचे सुद्धा डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्यांची सुद्धा पात्रता तपासणी केली जाणार आहेत. आता हे दुसरं आहे मित्रांनो विशेष अटी. विशेष अटी म्हणजे आपण पहिलं पाहूया आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक. आता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अर्थातच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या सदनिकांसाठी पात्रता आणि निकष काय आहेत बघा. 1.1 अर्जदार किंवा त्याची पती पत्नी व त्यांची अज्ञान मुले यांच्या नावे संपूर्ण भारतात कुठेही पक्के घर नसावे व त्याबाबतचे प्रतिज्ञापत्र अर्जदारास छाननी प्रक्रियेवेळी सादर करावे लागेल. प्रतिज्ञापत्राचा नमुना माहिती पुस्तिकेच्या शेवटी जोडण्यात आलेला आहे. म्हणजे तुमचं PMAYसाठी तुमचं रजिस्ट्रेशन असणं आवश्यक किंवा तुम्हाला तसं प्रतिज्ञापत्र देणं आवश्यक आहे आणि तुमचं संपूर्ण भारतामध्ये कुठेही पक्कं घर नसावं अशी त्याची अट आहे. दुसरं मित्रांनो अतिशय महत्त्वाचा प्रश्न असतो की उत्पन्नाची अट काय आहे, तर अर्जदाराचे सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 6 लाखापर्यंत असावे, म्हणजे 6 लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे, कमी असायला पाहिजे. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न म्हणजे अर्जदाराचे स्वतःचे एकट्याचे किंवा त्यांचे पती पत्नी यांचे वार्षिक उत्पन्न असल्यास दोघांचे मिळून नोकरीद्वारे अथवा उद्योगधंद्यापासून जीवितार्थाचे योजने दिलेल्या वित्तीय वर्षाकरता पूर्वीच्या सलग 12 महिन्याचे एकूण उत्पन्न म्हणजे दिनांक 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2023 तारीख लक्षात घ्या मित्रांनो. याच कालावधीमधलं तुम्हाला इन्कम दाखवायचे किंवा उत्पन्न दाखवायचे आहे. उत्पन्न या संज्ञेत पगारातील मूळ वेतन, महागाई भत्ता यांचा समावेश राहील. उत्पन्न पुरावा म्हणून अभियोक्त्याने दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र किंवा तहसीलदार यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र किंवा आयकर विवरणपत्र सादर करावे लागेल. तुम्हाला एकतर IT return द्यावं लागेल किंवा तुमचं इन्कम सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे किंवा जे काही तुमचे हेड ऑफ डिपार्टमेंट आहेत त्यांचं वेतन प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावं लागेल. दुसरं 1.3 जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र लागू असल्यास, जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गातून असाल तर त्यांना जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र व्हॅलिडिटी कंपल्सरी असणार आहे. तसेच इतर आरक्षित प्रवर्गाकरता प्रमाणपत्र योग्य त्या नमुन्यामध्ये सादर करावे. इतर आरक्षित प्रवर्ग म्हणजे जे काही पत्रकार आहेत, नवी मुंबईतील पत्रकार आहेत किंवा रिलिजियस मायनॉरिटी आहेत, अपंग आहेत, त्यांना हे सगळे लागू असणार आहेत. त्यांना त्या दिलेल्या नमुन्यात ते अर्ज किंवा ते शपथपत्र द्यायचे आहेत. <clears throat> दुसरं बघा मित्रांनो 1.4 सदर सदनिका विक्री करारनामा केल्याच्या तारखेपासून पुढील 5 वर्षाच्या कालावधीत म्हणजे तुम्हाला फेर विक्री किंवा हस्तांतरण करता येणार नाही. महामंडळाचे लेखी परवानगीनंतर व लागू असलेल्या हस्तांतरण शुल्काचा भरणा केल्यानंतर अर्जदार ज्या आरक्षित प्रवर्ग आहे त्याच समान प्रवर्गात सदनिका हस्तांतरित होईल. 5 वर्षाच्या कालावधीनंतर अंध किंवा शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्ती, राज्य शासकीय कर्मचारी, नवी मुंबईतील पत्रकार किंवा नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, नवी मुंबईतील माथाडी कामगार व सर्वसाधारण गट या प्रवर्गात दिलेल्या सदनिकांची फेरविक्री अतिशय महत्त्वाचे मित्रांनो, कुठल्याही प्रवर्गात करण्यास हस्तांतरण शुल्क भरल्यानंतर सिडकोतर्फे परवानगी मिळू शकेल. बघा, तुम्ही जर मागासवर्गीय प्रवर्ग सोडला तर इतर सगळे प्रवर्गातील कर्मचारी किंवा सगळ्या प्रवर्गातील विजेते हे कोणत्याही प्रवर्गातील अर्जदारांना घर विकू शकतात किंवा गरजूंना घर विकू शकतात. म्हणजे त्याच गटामध्ये विकावं असं काही नाही आहे. फक्त SC, ST, NTDT हे 4 जर सोडले तर बाकीच्यांना मात्र सर्वसाधारण उत्पन्न गटातील कोणालाही ते घर विकू शकतात. 5 वर्षाची लॉक इन पिरियड आहे मित्रांनो, 5 वर्षाचा इथे लॉक इन पिरियड आहे. म्हाडामध्ये 10 वर्षाचा आहे आणि इथे 5 वर्षाचा ठेवलेला आहे, लक्षात घ्या. आता इथे दुसरा एक मुद्दा आहे, परंतु त्यांना नंतरच्या सिडको गृहनिर्माण योजनामध्ये अर्ज करता येणार नाही. याचा जर तुम्हाला घर लागलं आणि तुम्ही ते घर विकलं तर परत तुम्हाला सिडकोच्या लॉटरीत फॉर्म भरता येणार नाही. सिडको संचालक मंडळाने दिनांक 31 जुलै 2023 रोजीच्या ठराव क्रमांक 12741 अन्वये SC, ST, NTDT प्रवर्गातील राखीव सदनिकेच्या विक्री संदर्भात खालीलप्रमाणे सुधारणा केलेली आहे. म्हणजे SC, NTDT जे काही प्रवर्ग आहेत खालीलप्रमाणे सुधारणा केलेली आहे. आपण सुधारणा काय बघूया. बघा, तर इथे मी संपूर्ण वाचून नाही दाखवणार मित्रांनो, फक्त सार सांगतो याचा काय आहे की समजा जर एखादा ॲप्लिकेंट रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असेल आणि त्याला आता नियम असा आहे की सध्याचा सिडकोचा की रिझर्व्ह कॅटेगरीतील अर्जदार हा रिझर्व्ह कॅटेगरीतील अर्जदाराला घर विकू शकतो. पण आता सिडकोचा असा एक प्रस्ताव आहे की जर समजा रिझर्व्ह कॅटेगरीतील विजेता आहे आणि त्याला घर विकताना जर रिझर्व्ह कॅटेगरीतील अर्जदार भेटला नाही किंवा व्यक्ती भेटला नाही, ग्राहक भेटला नाही, तर तो सिडकोकडे अर्ज करून तो इतर जे कोणी अर्जदार असतील किंवा ओपन कॅटेगरीत अर्जदार असतील त्यांना ते घर विकू शकतील असा एक प्रस्ताव आहे तो त्या संदर्भात त्यांना न्यूजपेपरमध्ये मात्र जाहिरात देणं बंधनकारक करण्यात येणार आहे. आणि म्हणून कुठेतरी जे काही सेम रिझर्व्ह कॅटेगरीमधले जर पर्सन भेटला नाही तर he can submit the application to the corporation for seeking permission to sell the tenement by to any other category person. म्हणजे तो इतर कुणालाही विकू शकतो असा तो प्रस्ताव आहे. तो मान्यता झाल्यानंतरच तो लागू केला जाणार आहे. सदरील सुधारणा महाराष्ट्र शासनास मान्यतेस्तव पाठवण्यात आली असून मान्यता मिळाल्यास लागू असेल. म्हणजे मग तुम्हाला असं नाही की एखाद्या SC प्रवर्गाला घर लागलं असेल त्याला फक्त SC प्रवर्गातील अर्जदारांना विकणं आवश्यक होतं, पण आता तसं नाही आहे, ते कोणालाही विकू शकतात असा प्रस्ताव आहे. तो आता मंजुरीसाठी पाठवलेला आहे. 1.5 प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अर्जदारांनी केंद्र शासनाच्या https://pmaymis.gov.in या संकेतस्थळावर अथवा स्थानिक स्वराज्य संस्था यांच्याकडे नोंदणी केलेली असणे आवश्यक आहे व अर्जासोबत नोंदणीचा पुरावा सादर करणे बंधनकारक आहे. तसेच अर्जामध्ये आधार कार्ड नमूद करणे बंधनकारक राहील. पती पत्नीचे आधार कार्ड व त्याबाबतचे प्रतिज्ञापत्र अर्जदार सदर योजनेत यशस्वी झाल्यानंतर छाननीवेळी सादर करावे लागेल. आता बघा, तुम्हाला जर तुमचं PMYचं रजिस्ट्रेशन असणं आवश्यक आहे, तुमचं PMYचं रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्हाला तसं शपथपत्र देणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आणि PMYच्या साईटला तुम्ही जाऊन ते रजिस्ट्रेशन व्यवस्थितरित्या करू शकता आणि त्या संदर्भात बरेच व्हिडिओज आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि तुम्हाला लॉटरी लागल्याच्या नंतर म्हणजे पती पत्नीचं जे काही आधार कार्ड त्याबाबतचे प्रतिज्ञापत्र जे काय ते यशस्वी झाल्यानंतर तुम्हाला छाननीच्या वेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल त्यावेळेस तुम्हाला सादर करावं लागणार आहे. 1.6 अर्जदार कुटुंबात प्रौढ महिला असल्यास सदर महिलेच्या नावे किंवा सदर महिला व तिचा पती यांच्या संयुक्त नावे अर्ज करण्यात यावा. पहा, तुम्ही पती आणि पत्नी दोघांच्या नावे तुम्हाला अर्ज करायचा आहे. प्रौढ महिला असेल तर विशेषतः त्यांचं नाव असणं आवश्यक आहे. ज्या कुटुंबात प्रौढ महिला सदस्य नाही अशा कुटुंबातील पुरुषांच्या नावे अर्ज करता येऊ शकेल. समजा पती पत्नी असतील आणि फक्त पतीचा अर्ज नाही करायचा, पती अर्ज करत असेल तर कॉप्लिकेट म्हणून पत्नीचं नाव टाकणं बंधनकारक आहे. पण अनमॅरिड असेल तर मात्र तुम्ही तुमचं सिंगल नाव टाकू शकता. 1.7 सदर योजनेत अर्जदारांची माहिती छाननी प्रक्रियेपूर्वी सिडको तसेच प्रधानमंत्री आवास योजनेच्या संकेतस्थळाच्या सहकार्याने अर्जाची वैधता तपासून अंतिम पात्र अर्जदार ठरवण्यात येतील. चुकीचे किंवा खोट्या नावाने करण्यात आलेले अर्ज व असे अर्जदार ज्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ आधीच घेतला आहे ते रद्द करण्यात येतील याची नोंद घ्यावी. जर तुम्ही PMAचं बेनिफिट अगोदर घेतला असेल तर तुमचा अर्ज रद्द होणार आहे. ते PMAच्या साईटवरून ते सगळं कन्फर्मेशन सिडकोतर्फे केलं जाणार आहे. आता बघा, 1.8 अतिशय महत्त्वाचं की तुम्हाला जे काही अनुदान आहे ते 2.5 लाखाचं अनुदान मिळणार आहे. केंद्र शासन 1.5 लाख आणि राज्य शासन 1 लाख असं ते अनुदान मिळणार आहे. त्याबाबत तुम्हाला कल्पना असेल. अनुदानाची रक्कम ही यशस्वी अर्जदाराच्या हप्त्याच्या रकमेमध्ये व केंद्र राज्य शासनाकडून प्राप्त झाल्यानंतर समायोजित करण्यात येईल व केंद्र व राज्य सरकारकडून प्राप्त न झालेली अनुदानाची रक्कम ही यशस्वी अर्जदाराकडून वसूल करण्यात येईल. तुम्हाला PMAच्या 2.5 लाखाचं बेनिफिट तुमच्या जे काही होम लोनचा अकाउंट असेल त्या अकाउंटला जमा करण्यात येणार आहे. जर काही कारणास्तव तुमची त्या अनुदानाची रक्कम मिळाली नाही तर 2.5 लाख रुपये तुम्हाला स्वतः भरावे लागतील. तुम्हाला स्वतः ते सिडकोकडून वसूल करण्यात येणार आहे तुमच्याकडून. ही पण व्यवस्थित लक्षात घ्या.
आता दुसरा मित्रांनो, सर्वसाधारण उत्पन्न गटाकरता किंवा सर्वसाधारण प्रवर्गाकरता बांधण्यात येणाऱ्या सदनिकासाठी पात्रता काय आहे? 2.1. आता इथे बघा, सेम आहे की अर्जदार किंवा त्याची पती पत्नी. आता पहिल्या याच्यात काय होतं की PMAYला संपूर्ण भारतामध्ये कुठे घर नसावं. आता सर्वसाधारण उत्पन्न गटाचे अट असे आहे की अर्जदार किंवा पती पत्नी त्यांची किंवा अविवाहित मुले यांच्या नावे नवी मुंबईत कुठेही पक्के घर नसावे. पहिली अट होती भारतात कुठेही नसावे, सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी नवी मुंबईत. मग तुमचं जर मुंबईत घर असेल, पुण्यामध्ये घर असेल, इतर ठिकाणी घर असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता, त्याला कुठलीच अडचण येणार नाही. त्याबाबतचे प्रतिज्ञापत्र अर्जदारास सदर योजनेस यशस्वी झाल्यानंतर छाननी प्रक्रियेवेळी सादर करावे लागेल. प्रतिज्ञापत्राचा नमुना माहिती पुस्तिकेच्या शेवटी जोडण्यात आलेला आहे. आता नमुन्यावरती आपण वेगळा विषय व्हिडिओ बनवणार आहोत की नमुने कोणते कोणते कसे भरायचे ते आपण नंतर वेगळ्या भागातून पाहणार आहोत. आता उत्पन्नाची अट काय आहे? सर्वसाधारण उत्पन्न गटाकरता वार्षिक उत्पन्न 2022-23 6 लाखापेक्षा अधिक असावे. बघा, तरीही उत्पन्न पुरावा म्हणून अभियुक्ताने दिलेले प्रमाणपत्र किंवा तहसीलदार यांनी दिलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र किंवा आयकर विवरणपत्र सादर करणं अनिवार्य आहे. म्हणजे तुमचं डिपार्टमेंटचं इन्कम सर्टिफिकेट किंवा तुमचं तहसीलदाराचं इन्कम सर्टिफिकेट किंवा तुमचं IT return असणं आवश्यक आहे. आता इथे सुद्धा ते नियम सेम आहेत मित्रांनो. बाकीचे कास्ट व्हॅलिडिटी लागणार आहे जर तुम्ही राखीव प्रवर्ग असाल तर. आणि जे काही सेल संदर्भात आपण अगोदरच माहिती पाहिली की जर तुम्हाला विकायचं असेल तर त्याच प्रवर्गातील अर्जदारांना विकू शकता. फक्त PMAYची अट आहे मित्रांनो 5 वर्ष आणि ह्या घरांना अट आहे 3 वर्ष. म्हणजे 3 वर्षानंतर तुम्ही ही घरे इतर कुणालाही विकू शकता, पण पुन्हा तुम्हाला नव्याने सिडकोच्या लॉटरीत अर्ज करता येणार नाही. आता ठराव तोच आहे मित्रांनो की ते जर रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असेल तर रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये ॲप्लिकंट भेटला नाही किंवा कस्टमर भेटला नाही तर तो इतरांना विकू शकतो, असा तो मान्यतेसाठी पाठवला आहे. आपण त्याच्यावरती ऑलरेडी माहिती पाहिलेली आहे, त्याच्यावर आपण जास्त चर्चा करू नये. म्हणून एकंदरीत आता हे जी काही आपल्याला अटी आणि शर्ती आहेत त्या अटी आणि शर्ती समजलेल्या असतील. महत्त्वाचं लक्षात घ्या मित्रांनो, PMAYला 6 लाखापेक्षा कमी उत्पन्न असायला पाहिजे. सर्वसाधारण उत्पन्न गटाला 6 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असायला पाहिजे. PMAYच्या घरांना 5 वर्षाची अट आहे आणि इतर घरांना 3 वर्षाची अट आहे, लॉक इन पिरियड आहे विकण्यासाठी. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच तुम्ही तुमचा अर्जाची प्रोसेस पूर्ण करा. ऑनलाईन अर्ज कसा करायचा याच्यावर आपण शनिवारी एक चांगला व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्याच्यामध्ये संपूर्ण प्रक्रिया कशा प्रकारे राबवायची हे संपूर्ण आपण सविस्तररित्या पाहणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका या सोडतीसाठी आवश्यक अटी आणि पात्रता काय आहेत ते. आता पुढील भागात मित्रांनो आपण नेमका या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.